नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras प्रभाग क्रमांक 2 ब चे उमेदवार डॉक्टर संजय बंग यांच्यासह शिवसेना उमेदवारांना निवडून द्या. प्रचार प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांनी केले मतदारांना आवाहन. 20 डिसेंबर रोजी Digras शहरातील प्रभाग क्रमांक 2 ब चे शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांना निवडून देण्याचे आवाहन प्रचार प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांनी केले. त्याचबरोबर शहरातील प्रभाग क्रमांक 5 ब व 10 ब च्या शिवसेना उमेदवारांना सुद्धा निवडून देण्याचे आवाहन डॉक्टर संदीप दुधे यांनी केले आहे.
येत्या 20 तारखेला नगर परिषदेची निवडणूक 3 प्रभागातील एक एक उर्वरित सीटसाठी या ठिकाणी होत आहे. प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 5 आणि प्रभाग क्रमांक 10 या तिन्ही प्रभागातील एकेका जागेसाठी निवडणूक होत आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांना आम्ही उमेदवारी शिवसेना शिंदे गटातर्फे दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये नुजहत परवीन मोहम्मद साबीर यांना उमेदवारी दिलेली आहे आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये शबाना आलमवाले यांना उमेदवारी या ठिकाणी आम्ही दिलेली आहे. या तिन्ही प्रभागात शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते अतिशय जोमाने उमेदवारांचा प्रचार करत आहेत आणि मी शिवसेनेच्या या निवडणुकीचा प्रचार प्रमुख म्हणून आपणास ग्वाही देतो की या तिन्ही सीटा तिन्ही ठिकाणी तिन्ही प्रभागात शिवसेनेच्या तीनही सीटा 100% निवडून येतील. प्रभाग क्रमांक 2चा जर विचार केला तर अतिशय उच्च विद्याविभूषित असे उमेदवार डॉक्टर संजय बंग यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. Digrasमध्ये शैक्षणिक क्षेत्र असो वा कन्स्ट्रक्शन फील्ड असो, या सगळ्या फील्डमध्ये डॉक्टर संजय बंग यांनी आपली उपयोगिता सिद्ध केलेली आहे. अतिशय प्रामाणिक, अतिशय प्लॅनिंग असलेला हा, दूरदृष्टी असलेला हा या ठिकाणी नगरसेवक लवकरच आपल्या सर्वांना Digras नगर परिषदमध्ये नगरसेवक म्हणून दिसेल असा मला या ठिकाणी दृढ विश्वास आहे. तसेच प्रभाग क्रमांक 5 मध्ये आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये सुद्धा शिवसेनेची 100% सीट निवडून आल्याशिवाय राहणार नाही. मी या तिन्ही प्रभागातील मतदारांना या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी Digrasचे आमदार तथा राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे आणि पालकमंत्री साहेबांनी दिलेले या ठिकाणी जे उमेदवार आहे ते निवडून आणून त्यांना या ठिकाणी साथ दिली पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून Digrasचा या ठिकाणी विकास करून घेतला पाहिजे, आपापल्या प्रभागाचा या ठिकाणी विकास करून घेतला पाहिजे. कारण की पालकमंत्री साहेब जर सोबत असतील तर ते निधी देऊ शकतील आणि Digrasचा विकास या ठिकाणी नक्की घडवून आणू शकतील. तेव्हा आपणा सर्वांना, सर्व मतदारांना माझी विनंती आहे की या तीनही प्रभागात असलेल्या शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी धनुष्यबाण या चिन्हाच्या समोरील बटन दाबून विजयी करावं असं मला या ठिकाणी सर्व मतदारांना आवाहन करायचं आहे. धन्यवाद.
जय भवानी, जय शिवाजी. आवाज कोणाचा? शिवसेनेचा.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.